नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Life चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघू शकता मित्रांनो, लागवड केलेली आहे वांग्याची. आपण जर फट्टा जर बघले तर मित्रांनो साडेतीनचा आहे इथून इथपर्यंत, आणि आडवा पण आहे मित्रांनो साडेतीन बाय साडेतीन. म्हणजे आपण जर एका एका रन जर लावलं मित्रांनो तर वांगी तर ते पूर्णपणे डाटाळून जाऊन शानी आपल्याला तिथं फूल जास्त मोठ्या प्रमाणात गळून गेलेले दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला तीन महिन्यात भरघोस उत्पन्न घेण्यासाठी मित्रांनो मालामाल पिके लावून आणि उत्पन्न घेण्यासाठी मित्रांनो आपल्याला इथे वांगी लावायची आहे मित्रांनो, आणि तिथे आपल्याला चवळी पण लावायची आहे मित्रांनो. तर साईडला चवळी पण आहे मित्रांनो, ती पण लावलेली आहे, अजून निघालेली नाही आहे मित्रांनो. या साईडला आहे चवळी पण, सरे मारून शानी आहे इकडे, या साईडला चवळी आहे. तर मित्रांनो आपल्या या तीन महिन्यामध्ये मित्रांनो मालामाल होणारी पिके जर म्हणले तर आपण मित्रांनो इथे आपण कारले पण लावू शकतो मित्रांनो, चवळी लावू शकतो आणि आपण त्यामध्ये भेंडी पण लावू शकतो मित्रांनो, आणि वांगे पण लावू शकतो मित्रांनो. आपल्याला तीन महिन्यामध्ये भरपूर उत्पन्न देणारी पिके आहे मित्रांनो. तर आपण इथे सहज लावून मित्रांनो चांगल्या पद्धतीने नियोजन करून आपल्याला चांगलं उत्पादन पण घेता येतो मित्रांनो. त्या साईडला मेथी आहे मित्रांनो तिकडं. तर मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो उत्पन्न घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला लावून शानी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला.